नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या काही नवीन ब्लॉगमध्ये. सो कालच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं, आपण गेलेलो बदलापूरला आणि तिकडचं आपण मंदिर बघितलं, ते आपण पहिले पण गेलेलो. आज खरं तर इलेक्शनचा रिझल्ट आहे आणि रिझल्ट हा खूप अनोखा आहे. खरं तर माझा आवडता पक्ष मनसे, त्याचा अजूनही एकही सीट आलेली नाही आहे, पुढे लीडला नाही आहे. तर काय बोलू आता, जे काय असेल ते पाच वर्ष पुढे महाराष्ट्राने भविष्य बघावं आता, ते एक बघतीलच. आज काय करायचं बघू आता. अभिषेक गेल्यावर तीन वाजता तेव्हा शूट करायचं, काहीतरी व्हिडिओ एखादी काढावी लागेल. आणि जेवण वगैरे झालं आहे, हो काहीतरी करू. चला मित्रांनो, कापूरचे डब्बे घेऊन आलो. मम्मी बोलली कापूरची जरा वाफ घे, चांगलं वाटेल. आणि आमच्या इथं आता फटाके फुटणार आहे, कारण डोंबिवलीचे नवीन आमदार होणार आहेत राजेशजी मोरे. आता त्याच्या जाताना फटाके वगैरे आणलेत, फोडणार आहेत. चला, काही असो, हिंदूचं सरकार आलं ते महत्त्वाचं आहे. वाफ घेऊया, वाफ लय महत्त्वाचे. हा नाक जाम झालाय माझा. चहा प्यायला चल, चल चहा प्यायला, चहा प्यायला.
भले मतदानासाठी की नाही होईना, पण त्याने केलं ना, हे महत्वाचं आहे.
मम्मी घरात आहे हा?
हो व्हेरीच आहे.
का आज गेली ना?
चल चहा प्यायला चल.
शिव्या घालत.
चल चहा प्यायचा, चहा पिणार ना? हा चहा पिणार ना तू? चहा पिशील ना? चल चहा प्यायला चल, घरात चल. मम्मी चहा प्यायला आणली तुला, पाहुणे आणली, पाहुणे चहा प्यायला आणली पाहुणे तुला.
ये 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 लाडू, हे राधा, ये ये ग. सूरज कुठे गेला? सूरज ये ये माझ्याकडे ये सोनू.
ये
म्हणजे गोंडाली ग, गोंडाली ग, गोंडाली
अरे घर में पार्सल ये ये.
गोंडाली ग, गोंडाली. मला नाही ओळखत तू, मला नाही ओळखत तू, मला ओळखते ना?
मित्रांनो साडेसहा झाले, साई आलाय आज घरी आहे. काय माहिती कसं काय असं
घरी नाही, काम करून आलोय. लगेच घरी आहे.
साला मी बेरोजगार होऊन सगळे आता कामाच्या गोष्टी करतो. दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती मला आज एकोणीस नोव्हेंबरचा फील येतोय. इंडिया वर्ल्ड कप हारला होता नाही का तसा. काय यार, एक सीट तरी आले पाहिजे तर. I very hurt. त्या व्यक्तीसाठी माझी रिस्पेक्ट आहे, सहानुभूती आहे, काय म्हणाल ते सगळं आहे, काही नाही झालं. आता काय विषय काय काय
अभ्यास करू.
ते अभ्यास करतात ते करू दे त्यांचं काय.
म्हणजे
हा, कसला वाईट नाही, पोरा अभ्यास करतात. हम्म.
एवढा आम्ही केला असता तर आम्ही आज कुठं कुठं असतो नेपाळ आपण? कुठं असतो आपण?
Out of India.
Out of India शंभर टक्के. शंकेश्वर युनिव्हर्सिटी जिंदाबाद. हो, काहीतरी टाइमपास करू. मला डॉक्टरकडे पण जायचं.
यायचा का?
कुठं जायचं?
काय झालं तुला?
नाही, कप नाही जाते छातीचा बाबा.
आता व्हिडिओ चालू आहे रे, म्हणून बोललो.
तुझ्या भावना पोहोचल्या माझ्यापर्यंत. डॉक्टरकडे जाऊ मग जाऊ कुठेतरी. आता आम्ही बघतोय, बुक करतोय मूवीचं तिकीट बुक करतोय आपण. संध्याकाळी संभाजी महाराजांचा पिक्चर आलाय, तो बघायला जातोय. बघा जरा, मिराला मिराला तिकीट किती आहे?
पीव्हीआरला जाऊया, पीव्हीआरला जाऊ.
मिराज
मिराला किती तिकीट आहे? किती तिकीट आहे?
दोनशे
दोनशे रुपये तिकीट आहे ना?
दोनशे. हा जाऊ,
हां ठीक आहे. हां, आणि तुला कुठे जायचं होतं?
पीव्हीआरला जाऊया रे, तिकडे स्क्रीनिंग मस्त आहे. मिरजला चांगली नाही,
हा का? पीव्हीआरला बघ जरा, पीव्हीआरला बघ.
त्याची डेटच चालत नाही रे.
तुम्हाला साबण स्लो आहे किती?
तीनशे वीस.
अरे मिरज भारी आहे, मिरजला कम्फर्टेबल सिटिंग मी सांगतो ना. स्क्रीन पण मोठी आहे जराशी, दोन इंच. तिकडे जाऊ आपण.
जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
असा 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 इकडची तुकी तिकडच्या बोटाला.
मिरज चांगला, मिरजला जाऊया आपण, चला.
हो जाऊ जाऊ, मिराला जाऊ.
पीव्हीआर लांब पडेल रे, पेट्रोल पण जाईल ना, पेट्रोलचा खर्च तिकडे लांब आहे.
आ, व व व पीव्हीआर किती लांब आहे.
मिरज बरोबर आहे. किती सीट आहेत?
मीरा बुकिंग करून टाका.
बुकिंग करून टाक. हे बघ, पंधरा चौदा तेरा बारा झाले.
ए तिथे नाही, मस्त एकदम इथे पाहिजे.
तीन दोन ना. अभिषेक पावसकर पण आहे आपल्यासोबत.
नाही बाबा, ही करा.
किती जण आपण? चार चार कृष्णा पाच सहा, सहा तिकीट
मागे बसू ना, नाही पुढचे मागचे सीट गेले रे.
आठ नऊ दहा.
काढायचे. सालाबाद प्रमाणे आम्हाला उशीर झालेला आहे कृष्णामुळे. आता कृष्णा कृष्णा घरात आहे.
पकडून बघ, मला काय माहिती.
एक्केचाळीस झालेत. आपल्या इथून मिरजला पोहोचायला दहा मिनिटं लागतात. शो आपल्याला मिळेल की नाही? पटकन पोरं पोचलेत, त्यांच्याकडे तिकीट नाही आहे, ते टेन्शन मध्ये आले असेल.
अरे हा तिकीट माझ्याकडे.
पटकन पोचू चला. अरे देवा, आलो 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 आलो, लगेच आलो लगेच आलो. हे बाबा हिमालयन
हा बोलतोय बाबा, मी नाही बोलत आहे. हे वॅगनर पेक्षा मोठा जोक मारताय.
ए तुला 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 माहित नाही स्कूटी आहे.
काय
हिमालयन स्कूटी आहे आहे की नाही आता दादा तिला आई
पण तू साडेबारा बघून काय पण बोलत जाऊ नका, आधीच सांगतो.
ए यार, तुला तुला विषय कोणी काढायला सांगितला?
आता बघितलं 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 दोन आम्ही ह्या चॅनल मध्ये पण
साडेबारा बघून काय पण बोलू नको. पावणे दहा झाले. ए चला चला चला. ए नेपाळला तिकीट दाखवता भावाशी, चल. कोण कोण?
चलो ओपनिंग करो आपले.
हा चलो, ओपनिंग ओपनिंग है.
आ जाओ.
आ जाओ बॉस, दिखा दूंगा. चलो. हे असं वाटत नाही आपण लग्नाला कोणाच्या तरी जातोय.
सांगू का, आम्ही राजेश मोरेचे माणसं आहे.
काय बोलतोस?
राजेश मोरे. बघितला, फ्री तिकीट भेटली.
तुम्ही बघ काय यार. अरे भाई अवघड विषय बोलायचा. अरे गायस गायस गायस, फायनल आपण मिरजला पोहोचलोय. अरे लारे,
आता आपण मूवीला जातोय.
जिंदाबाद.
आपला शो इथेच आहे ना तीनला? ए सेक्टर तीनला आहे ना? चल.
जा दे चला, बसा कुठे पण.
ए चालू झाला मेल्यानो,
मागणार एंट्री मारतोय आपण.
स्टार्ट झाला.
काय पुढे पुढे जा.
भासच आणि दरवळला तो स्वराज्याचा श्वास. या श्वासाच्या सुटकेसाठी मराठ्यांनी एक अखेरचा प्रयत्न केला.
आपले तिकीट बुक आहेत ना? ही वाली स्क्रीन, बिग स्क्रीन, सीट आहे, सीट वर आहे.
मुकरदम म्हणजे हिंदवी स्वराज्यावर आलेलं
सुरू झालाय, आता पॉज करायला बंद करतो.
सर कोपरा तो कोपरा, काय फरक पडत.
फारच सावट आणि प्रयत्न होता तो या कलंकित छायेला पराभूत करून सूर्याच्या पुनरुदयाचा.
ओके, let's go. तेव्हा पिक्चर स्टार्ट झालाय, मूवी एन्जॉय करूया. बाईक किसना आहे आपला. अरे माय बाबा, माझं बाबू. ए, एवढा एवढा का टाइमपास करतो रे? जाऊ दे. ए, मी पिक्चर बघा, पिक्चर चालू झालाय. ओ ओ What a entry, man. वा, सुपर.
उद्या परत येऊया का रानटी बघायला?
रानटी तुम्हाला बोललो ना फोन मध्ये मी दाखवतो.
मी हिमालयन स्कूटी ऐकली मी.
काय ऐकलं?
हिमालयन स्कूटी
हिमालयन स्कूटी
अरे ते
हे बोलतात बाय
असते.
दिवाळीला तर नाही का घेतली अभिषेक?
कंटेंट साठी करतात फालतू.
हा काय बघतो या फोनवर पडेल पडेल.
कोण बोललं स्कूटी येते हिमालयन? कशाला नाव खराब करताय राव तुम्ही? एवढ्या महागातल्या गाड्या घेतो आम्ही. स्कूटी मध्ये यार हिमालयन.
तुला काय अचा अक्कल आहे काय?
त्याची त्याची मजा आली हा. तो दुसरा शो होता आणि आपल्या शो मध्ये आला.
अरे त्याला दहा बारा चार पाच जण होते.
सगळ्यात भारी सीन काय माहितीये का? अरे सगळ्यात भारी सीन, साईला इंटरव्हलच्या दोन मिनिटं आधी सू सू लागली, बाईला दोन इंटरव्हलच्या दोन मिनिटं आधी लागली लागली तुला.
दादा ए ह्यो पॉपकॉर्न बघतो. ह्यो पहिल्यांदा आमच्यावर आला. आम्ही पिक्चरला आलो, खात नाही कोण. बाहेर जाऊन खातो आम्ही. बाहेर जाऊन कुठं खातो? अरे अरे पिक्चर संपवले रे.
बाहेर जाऊन खाऊ आता, काय वडापाव खाऊ इथं <laughs> झोपू. या ब्रो, यस यस यस.
मागच्या टायमाला आम्ही आलतो ना साई, कोणत्या पिक्चरला आलतो आपण ते?
गाईज, बिनविरोधात आमचा साई मोरे आलाय, बघू शकता.
कोणत्या पिक्चरला आलतो आपण ते?
आणि ओळखता का? आता माझ्या शताब्दीमध्ये होता.
सावरकरच
हिला आलतो आपण.
हा सागामधला पहिला मुलगा
काय काय
बघतो मित्रांनो, सिंगम
सागामधला पहिला मुलगा.
सिंगम मध्ये होता तो.
सिंगम मध्ये हा.
आपण सिंगम मध्ये आता परत.
तुम्ही आता पण गाणं लावा, तीन वाजून किती मिनिटाचं गाणं आहे? दीडव्या मिनिटाला तो हाया.
अरे ते बॅनर किती वर्ष होतलं पण भेटलाच नाही भाई. ते बॅनर किती वर्ष चालवलं?
चल मोती रे.
आम्ही आलो, आम्ही आलो.
हे नंतर काय, नंतर सिंगम टू, सिंगम थ्री, काय काहीच ना.
काहीच नाही, काहीच नाही. काय घेताय? काय पॉपकॉर्न घेताय?
हेलिकॉप्टर, सूर्यवंशी मध्ये हेलिकॉप्टर चालत होता.
कोण
तू
बबलूला जाऊ दोनशे रुपये टाक.
भाई? अभिषेकने जो पिक्चर बघितला ना, एक नंबर. काय बोलतो अरे मग तू मला सांग, तू झोपला असतास?
यायचंच होतं ना एवढं झोपला असता भाई. चला चला.
झोपलेला ह्यो?
झोपला म्हणजे तू
मला वाटलं तो एंड बघून रडला की काय, म्हणून मी बोललो याला का बघताय.
अरे त्याने
पिक्चरच.
अरे मला वाटलं रडला तो एंड बघून.
शंभर टक्के मधलं वीस टक्के बघितलंय, ऐंशी टक्के झोपलाय.
तो का पैसे खर्च केले बा?
आम्हाला जायचंय.
अरे त्याने पिक्चर बघितला आधी, तो मला बाजूला बसून बोलत होता, आता बघ हनुमान येईल, आता बघ.
हा, म्हणजे बघून आला वाटतं दुपारी.
आप ठीक हो ना? ठीक हो ना?
बघितलं स्टोरी बघा काय जाऊन.
<laughs> हा. चला निघूया घरी.
आहे बघ, आता माझे जेवढे फॅन असतील रोहित फोन फॅन फॉलोईंग मध्ये, तर मी आता राजसोबत चाललोय. मला येते दोनदा आम्ही वाचलोय पडता पडता. आता जाताना मला माहिती नाही की काय होईल, काय झालं तर.
ए एकदा खोटं बोलू नको, खोटं बोलू नको.
बाकी जाऊ दे, माझा घोडा अडकला, त्याला काढा बाहेर.
थांबा जरा, घोडा अडकलाय. फायनली मित्रांनो एरियामध्ये आलो. कोणत्या गाडी? ही गाडी राहून दे ना डाक.
नाही जाणार नाही ना.
जा, माझा एक हात कापे भाई. ओके सो बाय साई, कल मेरे को मिलो, मैं घर पे ही हूँ, ठीक है? हाँ गए, कल मेरे को मिलो, मैं घर पे हूँ. Bye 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 bye.
Good night, sweet dream, take care.
Sweet dream बाबा. Movie आवडला ना? <laughs> तर चला आपण घरा घरी जाऊया. मग रिव्ह्यू मी घराजवळ देतो तुम्हाला. मित्रांनो, मी मूवी हा फार सुंदर होता आणि खरं सांगायला गेलं तर सेकंड पार्टची जी उत्सुकता आहे उत्सुकता आहे ते सगळ्यांमध्ये असणार आहे. <clears throat> चला आता घरी पोहोचलो आहे, झोपूया, उद्या भेटूया. Good night.